मोहाडी ग्रामपंचायत येथे स्वामित्व योजनेतून सनद प्रमाणपत्र वितरण आणि पंतप्रधान महोदयांचे लाईव्ह संभाषण दाखविण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास महसूल विभाग आणि भूमी अभिलेख विभागामार्फत ड्रोन सर्वेद्वारे करण्यात आलेल्या स्वामित्व योजनेतून प्रॉपर्टी कार्डाचे वितरण दिनांक 18 जानेवारी रोजी ग्रामपंचायत मोहाडी येथील सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रॉपर्टी कार्डचे महत्त्व सांगताना या स्वामित्व योजनेतून मिळणाऱ्या प्रॉपर्टी कार्डाला खूप मोठे महत्त्व आहे. आता मालमत्तेवर सुलभतेने कर्ज काढण्यास सोपे होईल. मालकीचा पुरावा असल्याने मालमत्तेचे विवाद कमी होणार. ग्रामपंचायतला सुद्धा कर आकारणी करणे शक्य होऊन ग्रामविकास साध्य होणार. अन्य काही स्व उत्पन्नाचे स्रोत निर्माण होणार आहे. ग्रामीण भागातील घरांना पक्के मालकी हक्क मिळणार असल्याचे सांगितले. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लाईव्ह संभाषण दाखविण्यात आले. यावेळी उपसरपंच मोहनलाल पटले, तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष लिखीराम बघेले, सदस्य भिवराज शेंडे, पुस्तकला पटले, प्रभा पंधरे, पूजा डोहडे, माजी उपसरपंच श्रीराम पारधी, जे. जे. पटले, सीताराम भोयर, तेजलाल कावडे आदी गावातील व्यक्ती उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी PB. Tembre यांनी केले.